नमस्कार मंडळी, माझं नाव आहे महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करतो कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणार आहोत काल पाऊस पडला म्हणून असेच फिरायला नदीवर. तर चला, आपल्याबरोबर आहेत ऋग्वेद, हर्ष आणि गौरव. चला तर मग जाऊया. काल तर पूर्ण इकडे पूर्ण पाणी आणि ह्या झाला, आज पूर्ण पाणी सुकला. आज पुन्हा पाऊस पडतो ना तर मासे चढणार होते, पण आज पावसाचा नावच नाही, फक्त भरलो हा पाऊस. त्याच्यामुळे आम्ही जाऊन फक्त नदीच्या तोंडावर फक्त जाऊन बघतलो कसा आता. आणि पाऊस पडलो तर आज 100% मासे रात्री चढतले. गौऱ्या काय सांगत होता मगाशी?
लहानपणी किती मासे पकडलं.
काय सांगत होता लहानपणी?
मग तो लय मोठं खय आई साप आई.
होय काय? हा खया.
गेलो, ह्याच्यात गेलो. बाबा मी येऊन.
खैऱ्यांका ह्या भेटलो, घनच दिसलो हा.
पहिलं फर्स्ट करी.
आता बघूया, थांबा, घनच दिसता का होय ना. तर आता जरासच पाणी दिसता हय. हे पूर्ण भरतत कोपरे. आमच्याकडे बगळो पण आहे हो बघा, पांढरो बगळो. आणि ते तिकडचे हो गौऱ्या बरोबर ना रे, तो पांढरो बगळो. इकडे पूर्ण मासे भेटतात भाई आम्हाला, इकडे नाही तर ते पाटात नाही हा. तर आता जरासच पाणी आहे फक्त पाटात हो. आणि इथं काय दिसत तर नाही हा. हय पूर्ण मळे मासे, मळे मासे भेटतात, मळे, खवळे आणि काय काय रे, शिंगटे बिंगटे.
तिगूर तिगूर बिगूर.
चला तर आपण पुढे जाऊया, पुढे जाऊन बघूया,
होय.
पुढे जाऊन बघूया हळूहळू काय भेटतं का अजून.
भरपूर काय काय आहे पुढे.
तिकडे पण पांढरे बगळे, आज सगळे पांढरेच बगळे आहेत. आणि आमच्याकडे दुसरं माणसातलं पांढरं बगळो हया. हे बघ, हे बघ, बारीक बारीक असं.
बारीक मासे वरती इले फक्त, मोठे येऊक नाही. आता जर पाऊस पडलो तर नक्कीच मासे येतले. हे बारीक बारीक मासे चढले कालच्या पाण्यातले.
तिकडे माकडा बघ.
तो माकडे गेलो असतो.
अय्ये बघूया, चल वर जा.
असं काय दिसतात. काल पाऊस पडलो तो हे मळे पूर्ण भरलेले, आता पूर्ण खाली झाल्यात, पाणी पूर्ण सगळा उतरान गेला खालती. हे जर आज पडतो ना तर आज रात्री नक्कीच मासे होते, पण बॅड लक आज पाऊसच नावच नाही, भरलो फक्त वरती. पण आता पडलो तर उद्यापर्यंत, उद्या नाही तर रात्रीपर्यंत मासे तरी नक्कीच चढतलेच.
गावठी.
पण काल आम्ही असेच येऊन गेलेलो.
झोपला.
अरे आता आम्ही इकडे घनच दाखवतो तुमका. तो बघा दिसता काय बघा तुम्ही फक्त. असा तर बघ झाले फक्त. चला पुढे जाऊया. ह्यो बघा गणस मस्त पैकी झोपलो हा. चला तर आपण
आता ते आता उठूया नको.
गप झोपलो हा.
आमका उठे.
चला पुढे जाऊया असेच. आता थंय पुढे माझो भाऊ इलो गाडी घेऊन रस्त्यावर इलो तो रस्त्यार हा. आम्ही इकडनं चलत जातो आणि बघतो काय असं. तर पाणी तर जरासा दिसता पण कायच नाही. या चलय माझ्यावर गेलेले. तर चला आधी रस्त्यावर जरा आणि पुढे जाऊन बघूया काय चालला तो सीन तो तसंच. हा तर पुढे भावाशी गांधी माझ्या साप दिसलो तो दाखवते तुमका. दोन मगाशी दोन दिसले, आता तो तिसरो येईपर्यंत बारीक बारीक मासे चढली बघ. खय रे खया खया याच्यात गेलो हा घनस असतलो तर ही भारी येत नाही हा.
एक पटकन चाललो.
पुढच्या भागात नाही जातात नदीच्या तोंडा डायरेक्ट. ह्यो चल्लो घराक, घराक वाटता चल्लो.
एक बडबड गेली.
एक बडबड गेली ह्या घरात, तर दुसरी बडबड बघूया. हे पांढरो बुगडो
मी दिसलो.
काय नाव या काय वाट काय ना वाटा. चल थंयनच जाऊया.
नको.
टिटवी तिकडे आवाज करता मस्तपैकी. तिकडे असं काबलंय मी घेऊन नको ते मस्तपैकी जातात. आता ते बघा तिकडे भावानी तिकडे बारीकशे दिसत असतले तिकडनं. हा तर आपण असेच जाऊया पुढे, बघूया तर त्यांचा जाव.
दिसले तरी ते.
वर्षाचा आम्ही फक्त एकदाच येतो होय असेच मासे मारू, मासे मारू आणि मासे बघू.
साठी आम्ही
चला तर पुढे जाऊन बघूया. आता काही ना होया पुंडा जाऊ होया ना बाबू.
पुन्हा पुन्हा खैनाच जाऊ हा खैना मस्त.
हा हे ना मस्त ना वाट. इकडे गेल्या वर्षी आपण इकडनं गेलेलो असे
होय होय.
त्यांनी कोपऱ्यात ना गाडी घातली नी.
कोपऱ्यात ना नाही तर काय ह्याच्यावर ना घाललेलं विमानतळ बनवलेत काय.
होय रे.
हा
शेंगदाणे शेंगदाणे शेंगदाणे
खैर रे करबंदा
करवंदा अरे ती बघ.
असं असं
काढा मग.
कच्ची
कच्ची खैर पिकी आहेत ती बघा पुढेच काढते.
हे पण
हे पाऊस पडलो किडे पण असते आतमध्ये.
बखान बघ रुये.
चला आपण जाऊया असेच पुढे वाटेन सरळ.
अरे मला फोडून बघ नुसतं खालो का.
बाबा
ही वाट आहे नदीकडे जाऊ तर जाऊन बघूया आधी. ही वाट गेली हा नदीकडे अशी इकडनं. तर आपण चाललो, बाबांनी गाडी लावल्या हा हा थंय. तर बघूया थंय ना ते पण चलत गेले असतले.
ती बघा त्यांची गाडी.
गाडीचं दिसतलीत ना अरे. हो मग मासे मारूक आम्ही लय मजा करतो इकडे. तर हैना कडेसून गेले असतले असे आतमधनं. अरे थंय गाडी लावली आणि ते बघा गाडी दिसत असतली आता. तिकडे आवाज करतात पक्षी भारीच होत, आवाज भारी येतात.
इकडे कंचनाची साडी होती, ते आता आम्ही बघितलं.
बापुराव.
होय.
तर बघूया आता ना खालती गेली होत का नाही ते.
उपयोग लागली.
रघुवेदा काय झोप येऊ लागली हा. ते काय झोपून आम्ही जातो पुढे.
ही बघ करवंद बघ खाली किती.
मास्का पण हय पिडूक लागली करवंदा खय
इबू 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 या बघ काय काढू
ही बघ खाली बघ पडली ही बघ थंय.
भारीच आहे. चल चल नंतर काढूया,
काढू रे.
येताना काढूया.
येताना काढूया. हे ना खालते जाऊया आधी, नदी दाखवूया. ह्यो बघा, ह्यो आपण इलो पोचलो हय नदीच्या तोंडार.
या नदीवर कोण कोण इला,
पाणी बघ ना.
इकडे तर कायच नाही पाणी.
पुढे बघ, पुढे बघ.
आणि हो
या नदीवर कोण कोण इला कमेंट करा.
या आपण आता जानवलच्या नदी केलो. हे का नावच जानवलच्या नदी या. हय तर हय ना पाणीच नाही येऊ का, मासे काही नाही येतले. हय ना जेव्हा पाणी येतं मोठा तेव्हा हय ना वरती मासे जातात.
तो बघा एक बडबड तिकडे धोंडे मारता.
इकडे नदीची साखळी सुटल्या तरी पण ह्या नाही. मस्तपैकी हो बघा ना जरा भारीच वाटता. बाबू ऋग्वेदला सांगता खूप गावतात काय बघता. हे पाणी तर साखळी सुटली हा, पण इकडे पाणी काय नाही. हा इकडनं येतात वाळाक आमच्या इकडनं येतात. सगळं सुकलो. इकडे वरती पाऊस पडलो असलो म्हणून या पाणी असाच असा, पण इकडे पाऊस भरलो हा मस्तपैकी. हो बघा, आज रात्री पडात असा वाटता.
बघ.
ऐकत नाही तुम्ही.
आज पडलो तर नक्की मासे चढतले. इकडे मजा करतात दोघा जण बारकी माणसा.
साप तो होतो बाकी काय नाही, पण आता चला.
हे तू जातस जा गौऱ्या, जातस जा पटकन घराक जातलं.
गौऱ्या तू भेटतो पाव.
हे दोघं चाललेत पुढे, आम्ही येतो पाटणा, त्यांका पाठवतो पुढे. चला आता आपण जरा हय थांबाया. भारीच पाणी तर नदीक इला मस्त आहे बघा.
सांगा उडकी घालू की नको?
थांब.
नाही म्हणतास नाही घालत. चला
या रेनकोटची पिशवी टाकू की नको एवढ्या वर?
कानाखाली बाजू नाही ते. हे
हे यांची मस्ती चालली आहे. होय
टाकून दे ना.
मासे तर चढाक होत, हैनच पाणी येऊक नाही तर हयच कणकवले आपल्या इकडे पाऊस पडाक नाही वाटता.
कचरो कसलो होतो कचरो.
तिकडनं शेळी येतात, दिसतात काय तुमका? नाही ना?
खोला काय रे पाणी?
हो इकडे तर पाणी खडूळ हा, पण इकडनं पाणी येत नाही. ते का काय करतलो, वरना जर पाऊस पडलो आज मोठी एक दोन सर लागली तर इकडनं मासे नक्कीच चढतले. तर बघूया है ना. तर आता काय नाही, असेच फक्त दाखवू केलेलं तुमका आम्ही, पण कायच नाही. तिकडे फक्त वरतीच पाणी होता जरासा. नदीक तर पाणी इला, वरती पाऊस पडल्यामुळे नदीक पाणी इला, इकडे पडाक नाही वाटता पाऊस. चला तर आपण असे आता घराक जाऊया. हय कायच नाही.
घेता काय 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 तुझं एक
सकाळी आज पाऊस पडता तर संध्याकाळी काही मासे चढणार होते, पण सकाळी जरा जरासं बारीक बारीक पडलो, त्याच्यामुळे इकडे काय मासे चढाक नाहीत, पण नदीक पाणी इला. आता जर मोठी एक सर लागली 2-3 तासाची तर नक्कीच मासे चढा शकतात.
तुझी आई नाही घालायची.
तर जाऊया आपण आता घरात.
हा.
ही व्हिडिओ आता हयच आमची थांबवतो. तुमका जर व्हिडिओ आवडली असत तर लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करू विसरू नका.
चला तर धन्यवाद. असेच तुमका नवनवीन व्हिडिओ बघूक भेटतले. तर धन्यवाद.